लोकसभा निवडणुका, आगामी सण आणि उत्सव यांच्या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद शहरामध्ये पोलिसांचा रूट मार्च. आगामी सण आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद शहरात दिनांक 9 एप्रिल रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी देवराम गवळी यांच्या मार्गदर्शनात आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, भीमजयंती, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद शहरात रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्चला जळगाव जामोद पोलीस स्टेशन पासून सुरुवात करण्यात आली होती. त्यानंतर दुर्गा चौक वरून येथून सुलतानपुरा, चौंबारा चौक, मानाजी चौक, चावळी चौक, स्टेट बँक मार्गे परत दुर्गा चौक आणि पोलीस स्टेशन येथे परत अशा मार्गानं रूट मार्च काढण्यात आलं असून सदर route march police station Jalgaon Jamod police निरीक्षक आनंद महाजन यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग इंगळे, पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण गव्हाळे, PSI Amol Pandit, PSI Waghode, police head constable Ghatte, police head constable Avchar, police constable Premsingh Pawar, police constable Gadhe, police constable Samadhan Shingne, police constable Sachin Shelke यांच्यासह CISF चे 49 जवान या रूट मार्चला उपस्थित होते. News24 Satpuda करिता अमर तायडे, जळगाव जामोद.